हे आंदोलन अधिक तीव्र करत असताना आणि महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा बिमोड करण्याचा संकल्प करत असताना आम्ही लवकरच आगामी काळामध्ये नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नागपूर येथल्या निवासस्थानासमोर बेमुदत आमरण आमरण उपोषण करून संपूर्ण महाराष्ट्रातला बेरोजगार तरुण प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थी या नागपूरमध्ये धडकेल आणि नागपूरचे सगळे रस्ते आम्ही जाम करू आणि सरकारला या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडता येणार नाही यासाठी जाणीव करून देण्याचा प्रयत्न आम्ही या आंदोलनामधून करणार आहोत. म्हणून प्रशिक्षणार्थी बांधवांना आपल्या या माध्यमातून मी आवाहन करतो की प्रशिक्षणार्थी बांधवांनो, हताश होऊ नका, निराश होऊ नका, आत्महत्येकडे वळू नका, जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नका. नक्की हा बालाजी पाटील चाकूरकर आणि ही माझी सर्व मित्रमंडळी, माजी खासदार हरिभाऊ राठोड, अनुपजी चव्हाण, प्रकाश साबळे, आमची महाराष्ट्रातली टीम.